आईला आपल्याकडून काहीच पाहिजे नसतं, तिला फक्त बघायचं असतं की आपला मुलगा सुखात आहे. आणि बहुतेक आईने माझं सगळं अपयश पाहिलेलं आहे, लोकांनी दिलेल्या शिव्या असतील. आणि असं नाही ना की आपण इथपर्यंत आलो म्हणजे सरळ आलो. हजार चुका त्यांनी पदरात घातलेल्या आहेत. एक कॉम्पिटिशन असते नात्यागोत्यांची, भावकीची, आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये मी कुठंच दिसत नव्हतो. आणि ज्यावेळेस तिला कळलं की अरे हा अवॉर्ड मिळाला, मग Ravan तर तिच्याकडून अप्रूव्ह करून घेतलं. आणि एकदा तिला आवडलं म्हणलं मग मी म्हणलं की आता इथून पुढं कोणाच्या टीकेचा विचार करायचा नाही. आणि आपलं चांगलं चाललंय म्हणलं, एका पुस्तकाने काय फरक पडणार, माझा बिझनेस चांगला चालला आहे, पब्लिकेशन चांगलं चाललं आहे, एवढा राऊंड Ravan लिहून पण मी एवढा ट्रोल झालो नाही, <clears throat> लोक चांगलं म्हणून बघायला. आईला लोक म्हणतात शरदचं भाषण ऐकलं छान वाटलं. हा जग सध्या सगळं पोलरायझेशनचं जग आहे, विचारधारेला मातीत घालणारं जग आहे. एखाद्या गोष्टीच्या मेहनतीचे फळ जर तुम्हाला मिळाले तर त्या संघर्षाचं ग्लॉरिफिकेशन करू नये.